डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे वारकऱ्यांचे आभार. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये दहा जुलै दोन हजार सतरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. वारकरी म्हणजे पंढरीचे वारकरी नाही, जे विचारावरती हल्ला करतात, जे षडयंत्र करून चांगल्या विचाराला, प्रबोधनाच्या विचाराला मारू पाहतात, त्या कटकारस्थान्यांचे आभार मानणारी, अर्थात वारकऱ्यांचे आभार मानणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे वारकऱ्यांचे आभार. पाठीत झाले छातीत झाले, पाठीत झाले छातीत झाले, झाले ते फार झाले. पाठीत झाले छातीत झाले, झाले ते फार झाले, लपून झाले छपून झाले, वाटेल तसे वार झाले, लपून झाले छपून झाले, वाटेल तसे वार झाले, वाटेल तसे वार झाले. पुन्हा एकदा पहिलं कडवं, पाठीत झाले छातीत झाले, पाठीत झाले छातीत झाले, झाले ते फार झाले, लपून झाले छपून झाले, वाटेल तसे वार झाले, लपून झाले छपून झाले, वाटेल तसे वार झाले, वाटेल तसे वार झाले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं ही वात्रटिका पुढे घेऊन जात आहे. तेव्हा आर झाले पार झाले, आर झाले पार झाले, दोनाचेही चार झाले.
आर झाले पार झाले दोनाचेही चार झाले, दुश्मनी नाते ज्यांचे तेच आज यार झाले, दुश्मनी नाते ज्यांचे तेच आज यार झाले, तेच आज यार झाले. आर झाले पार झाले दोनाचेही चार झाले, आर झाले पार झाले दोनाचेही चार झाले, दुश्मनी नाते ज्यांचे तेच आज यार झाले, दुश्मनी नाते ज्यांचे तेच आज यार झाले, तेच आज यार झाले. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं शेवटचं आणि महत्वाचं कडवं, कसे आभार मानू मी, कुणाचे? वारकऱ्यांचे. कसे आभार मानू मी, आभारांचे भार झाले. कसे आभार मानू मी, आभारांचे भार झाले, भीतीचे सारे केंद्रबिंदू बरे झाले ठार झाले, भीतीचे सारे केंद्रबिंदू बरे झाले ठार झाले, बरे झाले ठार झाले. याच्यामुळे वारकऱ्यांचे आभार मानायचे, त्यांच्या षडयंत्रांमुळं, त्यांच्या कटकारस्थानामुळं, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्यामुळं आता कुणाची भीती वाटेनाशी झालेली आहे. म्हणजेच आपलं कर्तव्य कार्य आणि आपला प्रबोधनाचा वारसा आणि वसा पुढे नेण्यासाठी आता कुणाचीही भीती उरलेली नाही, कारण भीतीचे केंद्रबिंदू ठार झालेले आहेत. कुणामुळे? वारकऱ्यांमुळे. म्हणून कसे मानू आभार मी, कसे मानू आभार मी, आभारांचे भार झाले. कसे मानू आभार मी, आभारांचे भार झाले, आणि भीतीचे सारे केंद्रबिंदू बरे झाले ठार झाले, भीतीचे सारे केंद्रबिंदू बरे झाले ठार झाले, बरे झाले ठार झाले. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं वारकऱ्यांचे आभार.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.